नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. बघा दिवस मावळलेला आहे, रानातनी आत्ता आलोय बघा. आता संध्याकाळच्या कालवणाला काय करायचं काय करायचंय म्हणून मग आता म्हटलं चला आज बुधवार पण आहे, थोडंफार वशाटाचाच करावा. पण नुसतंच वशाट म्हणून मी करणार नाही, तर एका नाही मी ह्याच्या अगोदर पण कांद्याच्या भाजीचा एक व्हिडिओ टाकलेला आहे बघा. ती बी इतकी म्हणजे साध्या सोप्या पद्धतीनेच मी केलेला आहे बघा भाजीचा व्हिडिओ, तरी पण तो छान झालेला होता आणि लागती पण छान ती भाजी. पण आज मी का नाही कांद्याची पात वापरून का नाही आपल्याला का नाही सुकट भाजी करायची, की त्याच्यात आपण सुकट घालणार आहे आणि त्यापासून का नाही मस्त अशी भाजी करणार आहे एकदम गावरान पद्धतीने बघा. अशी भाजी करायची का नाही आपल्याला चुलीवरती वाटून घाटून करायची ती भाजी. तर का नाही ती सुकट घालून भाजी केलेली ना अगदी तुमच्या मटणाला मागं सारती या पद्धतीने आपल्याला भाजी करायची. तर सुकट भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते आणि अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये, की जेणेकरून एखादी जरी वस्तू कमी पडली आपल्याला तरी सुद्धा का नाही एकदम भाजी चविष्ट आणि छान लागते. तर आता ती सुकट भाजी बनवायला काय काय सामान लागतंय का नाही ते आपण बघून घेऊया. सुकट भाजी बनवायला का नाही मी ही डिश भरून सुकट घेतलेली बघा. त्याच्यासाठी घेतलेले हिरव्या मिरच्या, लसूण, चवीपुरतं मीठ, घरचा कांदा लसूण मसाला, तेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लागणारे कांद्याची पात बघा. रानात आल्यावर बिगी बिगी ही पटकन पहिली आमच्याच वावरामध्ये भाजी एवढी अशी ह्याची ही भाजी खुडून आणलेली. तर ही भाजी घालून आपल्याला का नाही सुकट भाजी बनवायची, एकदम भन्नाट अशी लागते बघा. तर सगळ्यात अगोदर एका नाही आपल्याला चूल पेटवायची आणि सुकट भाजून घ्यायची. चूल चांगली पेटलेली, आता आपल्याला कढईत ठेवायची. ही सुकट आहे ना मी झाडून पाकडून नीट करून घेतली, कारण नाही का नाही कधी कधी सुकटीत का नाही गारा किंवा खडं बिड असते, तर त्याच्यामुळं मस्त अशी का नाही झाडून पाकडून घेतलेली आहे. आता वाईच कढई तापस तोपर्यंत का नाही ही आपण भाजी चांगली अशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. मस्त अशी हिरवीगार पात आहे बघा ही, आणि ही सुकटीत घातली का नाही एकच नंबर, लय भारी भाजी लागते बघा ही. आता मस्त अशी ही भाजी आपली धुवून झालेली ठेवायची. आता कढई बी चांगली आपली तापलेली आहे. आता ही सुकट आपल्याला भाजून घ्यायची.
चांगली अशी तडतड असं वाजलं का नाही किंवा असं लालसर, म्हणजे मुळातच तांबड्या कलरची सुकट असती, पण तरी बी डाग पडस्तवर आपल्याला ही सुकट भाजून घ्यायची. जेवढी चांगली सुकट भाजाल ना तेवढी भाजीला चव येते. चांगली अशी ही सुकट भाजून झालेली आहे आपली बघा. जशी सुकट असे आपण हलवून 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 भाजू का नाही असं ह्याचा ना कलर वेगळा होतो बघा. आता ह्याचा चांगला कलर बदललेला आहे. आता ही आपण ह्याच दिवसात काढून घ्यायची. झालेली. आता आपण जाळ जरा मागं वळायचं, कारण आपल्याला पहिली भाजी चिरून घ्यायची. तर ही भाजी आपण धुवून घेतलेली. सुकट भाजी करायला का नाही बारीक अशी भाजी आपल्याला चिरून घ्यायची, मोठी ठेवायची नाही. सुकटीत भाजी तुमच्या आवडीनुसार बी तुम्ही घालू शकता, कमी जास्त, पण सुकटीपेक्षा वाईच ना भाजी वाढतीच घालायची नेहमी सुकट भाजीला. अशी भाजी आपल्याला बारीक चिरायची. भाजी चिरून झालेली आपली. आता ही भाजी अगोदर आपण धुवून घेतलेली होती, त्याच्यामुळं का नाही आता आपण हिला डायरेक्ट शिजत घालायची आहे. तर सगळ्यात अगोदर ह्याच्यात तेल टाकते. आता एक अर्धी ते पाऊण पळीचा अंदाज मी तेल घातलेला आहे. आता ह्याच्यात ही आपल्याला भाजी टाकायची. चांगली अशी हलवून घ्यायची ही भाजी. सुकट भाजी करायला आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही अजिबात. मिठाच्या पाण्यात आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची पहिली.
तर कांद्याच्या पातीत आहे का नाही नेहमी पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे भाजी ही लगेच शिजली जाते. तर अगोदर आपण अजून मीठ सुद्धा टाकलं नाही, तो त्याला पाणी सुटलेलं आहे, पण तरी पण आता आपल्याला का नाही मीठ थोडंसं टाकायचं. म्हणजे काय होतं, मिठाच्या पाण्यातच का नाही ही भाजी शिजली जाते. आणि बारीक जाळावर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. जाळण बारकं जाळण असल्यामुळे का नाही लई जाळ लागते. आता सगळीकडून एकजीव करून झालाय माझ्या भाजीचा. आता आपल्याला ना ही भाजी शिजस्तवर ना वाटण वाटायचं. आता आपल्याला अगोदर एक नाही ही हिरवी मिरची कुटून घ्यायची. थोड्याशा मिरच्या कमी तिखटाला असल्यामुळं का नाही मी एक 10 ते 15 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यात ह्यो लसूण टाकायचा आहे आपल्याला आणि मिरची कुटण्यापुरतेच मीठ घालायचं. अधून मधून ही भाजी आपल्याला हलवत राहायची. बारीक अशी आपली ही मिरची चिरून कुटून झालेली आहे. आता भाजी सुद्धा आपली शिजत आलेली, मस्त अशी आपली ही चटणी कुटून झालेली. आणि भाजी पण बघा एकदम कमी जाळावरती सुद्धा कुठली बी भाजी किंवा कुठलं बी मोड आलेलं कडधान्य जर शिजवायचं म्हणलं का नाही, थोडंसं मीठ जरी टाकलं का नाही त्या मिठाच्या ह्याच्यातच ही शिजलं जातं. हा का नुसतं मीठ टाकलं होतं तरी सुद्धा ह्या भाजीला एवढं असं पाणी सुटलेलं आहे. एवढं मिठाचं पाणी सुटलेलं आहे, पण ही पाणी आपल्याला काढायचं नाही. ही पाणी का नाही ह्या पाण्यात अजून भाजी शिजवून घ्यायची आणि पूर्ण पाणी ह्यातलं आटवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, ही पाणी जर काढलं तरी एकदम ह्याच्यातलं जीवनसत्व निघून जातं. म्हणून आपल्याला ह्या पाण्यातच ही भाजी मस्त अशी शिजवून घ्यायची. या भाजीतलं ह्या सगळं पाणी आटून आहे का नाही भाजी एकदम ही सुकी झाली पाहिजे. तवर आपण आहे का नाही एक 10 मिनिटं सुद्धा ह्याला लय झाली पाणी आटायला. आता भाजीतलं पाणी चांगलं आटत आलेलं आहे बघा, थोडस सुद्धा राहिलेलं नाही. पण तरी पण ही भाजी सुकी होस्तवर आहे ना, आता ही भाजलेली जी सुकट आहे ना आपल्याला ही धुवून घ्यायची. ही भाजून घेतलेली आपली सुकट आहे ही आपल्याला धुवायची का तर समजा मग आता ह्याला आपण नीट करून घेतली, झाडली, पाकाडली, पण जर एखादी जर रीती राहिली असेल ना तर ही पाण्यात खाली राहते, म्हणून आपल्याला का नाही चांगली अशी धुवायची. दोन पाण्याने आपल्याला ही सुकट धुवून घ्यायची. आता परत आपल्याला दुसऱ्या पाण्याने धुवायची. अशी पसरार भांड्यात धुतली का नाही की अशी मग रीती जी असेल का नाही ती ही खाली राहते भांड्यात. आता परत आपल्याला दुसऱ्या पाण्याने धुवायची ही. त्यातलं पाणी सगळं असं नितळून आता घ्यायचंय आपल्याला, एकदम सुकी करून.
ते काय दुधाचं.
भाजी आपली ही तयार झाली शिजून. आता ह्याच्यात आपल्याला टाकायची ही हिरवी मिरची कुटलेली. आता ही आपल्याला एक जीव परतून घ्यायचा आहे चटणीचा, ह्या हिरव्या मिरचीचा. मस्त असा ह्याचा आपला एक जीव करून झालेला आहे. आता आपण ही धुवून घेतलेली सुकट आहे ना, ही ह्याच्यात टाकायची. सुकट काय अशी मटणासारखी किंवा सोड्यासारखी शिजायला लय वेळ लागत नाही, भाजलेली असती का नाही. आणि अशी तापल्या गरम गरम भाजीत जर टाकली का नाही की पटकन शिजली जाते, ह्याला काय लय वेळ लागत नाही. आता ह्याचा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचा आहे थोडासा घरचा कांदा लसूण मसाला. आपण हिरवी मिरची टाकलेलीच आहे, त्याच्यामुळं का नाही आपल्याला कांदा लसूण मसाला कमी वापरायचा आहे. बारकी पोरं खात असतात का नाही, त्याच्यामुळं मग कमीच वापरायचं. आणि आपल्याला टाकायचे थोडंसं मीठ, कारण आपण ना अगोदर सुद्धा भाजी शिजवताना मीठ टाकलेलं आहे आणि आपण चटणी वाटताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे, म्हणून मी थोडंसं मीठ टाकते. आणि मस्त असा ही एक जीव आता परतून घ्यायची आपली. जेवढी तुम्ही ह्या कढईमध्ये का नाही, जेवढी आपली ही सुकट भाजी का नाही हलवत राहाल का नाही, परतून परतून घ्याल ना, एवढी चव त्याला सुटते. आता थोडंसं मीठ टाकल्यामुळं आणि आपण धुवून टाकलेली सुकट आहे ना, त्याच्यामुळं थोडंसं वाईस पाणी सुटल, म्हणून आपल्याला ही परतून परतून घ्यायची एकदम मस्त अशी बघा.
मस्त बघा भाजी आपली परतून झालेली बघा, एकदम बघा दिसताना इतकी भारी दिसते का नाही, तर खाताना तर किती भारी दिसेल. आता ह्याच्यात आपण एका ना अगोदर एक ते अर्धा ते पाऊण चमच्याचा अंदाज तेल टाकलेलं, पण ह्याला का नाही आपण आहे ना वरून कच्चं तेल टाकायचं, म्हणून एकदम छान येतो. आता ही परत एक वेळ आपल्याला परतून घ्यायची. आता आपल्याला चुलीचा जाळ बंद करायचा आहे. भाजी मस्त अशी परतून झाली आपली, छान अशी परतून झालेली भाजी. आता आपल्याला एक ना ह्याला चुलीचा जाळ बंद करून आहे ना एक 5 मिनिटं का नाही झाकण ठेवायचं ह्याच्यावर. चला आता 5 मिनिटं झालेली इथं. आता आपली भाजी कशी काय झाली बघू. मस्त अशी बघा भाजी आपली सुकट भाजी चांगली तयार झालेली. दिसायच बघा एवढी अशी छान अशी एकदम सुटसुटीत, वास बी इतका मस्त सुटलाय का नाही. दुसरा बी स्वयंपाक झालेला आहे. भाजी एकदम छान अशी सुटसुटीत झालेली, दिसाय बी एकदम चकचकीपणा का नाही. कधी बी भाजीला अशा का नाही वरणी असं कच्च्या तेलाची धार जर वतली का नाही तर एकदम भाजी दिसायची इतकी छान दिसते. आता ही आता खाली घेते आणि आमच्या दादाला जेवाय वाढते. वाढू का आता दुसरा पण स्वयंपाक झाला.
वाढ की.
आता नुसतं काय सुक्या भाजी जुळत नाही ना, म्हणून मग पातळ भाजी सुद्धा केलेली आहे. चपात्या, वरण. वरण केलेलं आहे, म्हणलं वरण बी देते. धर.
जेवाय आईनं बघा रातच्या जेवणात दमदार असा बेत केलाय, तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
अगं एकच नंबर झाली की.
झाली का?
हम्म.
कशी काय झाली भाजी मग?
एकच नंबर झाली अगं.
झाली ना?
तुझ्या हाताला काय चवच आहे.
आपल्याला ना अशी सुकटीची भाजी सुद्धा नुसती सेपरेट बनवायची, पण कांद्याच्या पातीत का नाही सुकट भाजी केली का नाही एकदम भारी लागते, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि चुलीवरती. अगदी काही सुद्धा सामान मी वापरलं नाही आणि प्रत्येक वस्तू आपल्या घरातच असते. मिरच्या तर असतात, लसूण असतो, म्हणजे प्रत्येक घरात आहे का नाही आपण आठवड्याचा बाजार तर भरलेलाच असतो. मग त्या आठवड्याच्या बाजारमध्ये ते एवढं तर सामान आपल्या घरात असतं. म्हणजे एखादी वस्तू त्याच्यात कमी जरी पडली का नाही तरी सुद्धा साध्या सोप्या पद्धतीने ना अशी भाजी बनवता येते. त्याच्यामुळं का नाही आता आमच्या दादाला तर बघा लई आवडलेली.
ह्यो स्वयंपाक तर एक नंबर झाला.
हा.
कांदा घालून कांद्याची पात घालून केलेली सुकट एकच नंबर झाली. पण आता बिना कांद्याची पाती सुकट करून कर की.
हो करते की. नाही अशी ना मला सुद्धा आवडती, म्हणून एका नाही ही भाजी अशी मी केलेली आहे. पण तरी नुसती का नाही सुकटीची सुद्धा भाजी केलेली चांगली लागते. पण सुकटीच्या भाजीत नुसती करायचं म्हणलं ना की त्याला कांदा वापरायचा, मग कांदा वापरल्यावर मग ती भाजी एकच नंबर लागते. तर चला मंडळी, संध्याकाळचं जेवण आहे का नाही असं गमतीशीर किंवा शांततेत, दिवसभरात रानातल्या कामांची धावपळ असते किंवा पोरं शाळेत जातात, त्याच्यामुळं का नाही ज्याच्या त्याच्या पद्धतीने जी ती जेवत असतं आणि आपापल्या मार्गाने कामाला लागत असतं. पण आता संध्याकाळचं जेवण म्हणलं की माणूस वाईट जरा निवांतच करतं आणि जेवायला उशीर सुद्धा लागतो. तर मग आमच्या आजच्या रेसिपीतली का नाही आमची सुकट भाजी कशी काय झाली ना ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून भाजी कशी काय वाटली ना ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.